जन्याच पोर. गावच्या जत्रेचा आज शेवटचा दिवस होता. जन्याचं चार वर्षाचं पोर जत्रेला जाण्यासाठी हटून बसलं होतं. आजूबाजूची सारी पोरं जत्रेला जाऊन आली होती. खेळणी भिंगऱ्या घेऊन खेळत होती. चिक्की गुळदाण्याचे लाडू खात होती. जन्याकडे एक फुटकी कवडी देखील नव्हती. पोराला जत्रेला नेलं तर त्याला काय घेऊन द्यायचं ह्या चिंतेत पोराला रोज उद्याच्याला जाऊ असं सांगून वेळ मारून नेत होता. पण आज पोर हट्टालाच पेटलं होतं. काही केल्या ऐकेना. जन्याचा संयम सुटला. पोराच्या फाटकन कानफटाखाली जाळ काढला. आईविना पोरकं पोर रडत रडत झोपी गेलं. संध्याकाळ झाली. उपाशी झोपलेलं पोर उठलं. डावा गाल सुजलेला आजीकडे भाकर तुकडा मागू लागलं. खुरमुंडी घालून बसलेल्या जन्यानं पाहिलं. काळजात कसंनुसं झालं. त्याच्या ताडकन उठला. पोराला घेतलं खांद्यावर अन तडकन निघाला. अरे कुठं निघाला बाबा? म्हातारीनं कळवळून विचारलं. जत्रेला. लांब लांब ढेंगा टाकीत जन्या निघाला. एकच आशा होती, भाल्या पाटलाची. त्याच्या घरी पोहोचला. वहिनी, भाल्या आहे का? भाऊजी ते बारक्याला घेऊन गेले नव्ह जत्रेला. जन्याचा अंदाज खरा ठरला होता. भाल्या त्याचा मित्र होता. वेळप्रसंगी पैशाची मदत करणारा. खांद्यावर पोराला घेतलेला जन्या जत्रेच्या गर्दीत भाल्याला शोधू लागला. जत्रेतली दुकानं पाहून जन्याचं पोर हरखून गेलं. हे घे ते घे म्हणत बापाकडे हट्ट करू लागलं. जन्या वेड्यासारखा भाल्याला शोधू लागला. बाप आपल्यासाठी काही घेत नाही हे लक्षात आल्यावर पोर रडकुंडीला आलं. इतक्यात जन्याला भाल्या दिसला. त्याच्या बारक्याला फुगा घेऊन देत होता. जन्यानं पटकन खांद्यावरून पोराला उतरवलं. म्हणाला, थांब इथं, आलोच मी. पोर दुकानातली रंगीबेरंगी खेळणी बघत उभं राहिलं. जन्यानं धावत जाऊन भाल्याला गाठलं. एक दहा रुपये उधार देतो का बाबा? पोरगं लय अडून बसले नव्ह. अरे घे की पोराला आणल्यास नव्ह, घे. जन्याने भाल्याने पुढे केलेली दहाची नोट घेतली. आता पोराला एक दोन खेळणी घ्यायचं ठरवत जन्या धावत दुकानापाशी आला. बघतो तर काय, पोरगं गायब. इकडे तिकडे विचारलं, गर्दीत कोणाचं कुठे लक्ष असणार. जन्याचा जीव उडाला.
जेमतेम चार वर्षाचं पोर कुठे गेलं? गर्दीत चेंगरलं तर? जन्या भिरभिरला. कावरा बावरा जन्या पोराला शोधू लागला. तेवढ्यात भाल्याच समोर आला. अरे पोर सापडणार रे बाबा, हरवलं बघ गर्दीत. गाढवा सोडला कसा रो तू त्याला? भाल्यानं आपल्या पोराला उचलून घेतलं आणि तो देखील जन्याच्या पोराला शोधू लागला. जन्या तू बघ तिकडं, मी बघतो इथं, असेल इथंच जवळ. जन्यानं मान डोलवली आणि दोघंही दोन दिशांना पोराला शोधू लागले. इतक्यात भाल्याला फुगेवाल्याच्या मागे मागे जाणारं जन्याचं पोर दिसलं. पटकन पुढं होत त्यानं त्याचा हात पकडला. अरे कुठं चालला बाळा? तुझा बाप शोधून राहिला ना तुला. पोराचा हात पकडून भाल्या मागे वळला. पोर देखील भानावर आलं. आता भाल्याला जन्या कुठे दिसेना. स्वतःचं बारकं खांद्यावर आणि जन्याचं पोर हाताशी धरून बावचळलेला भाल्या वेड्यासारखा जन्या कुठे दिसतोय का पाहत उभा राहिला. आपला बाप हरवला ह्या जाणीवेने पोराचा धीर सुटू लागला. हळूहळू ते रडायला लागलं. आता भाल्याला सुचेना काय करावं. तो पोराला समजावू लागला, अरे येईल बघ तुझा बाबा, असल बघ इथं कुठे. जसं जसा वेळ जाऊ लागला तसं तसं पोरगं जास्तच रडू लागलं. भाल्या त्याची समजूत काढत म्हणाला, चल तुला फुगा देतो. मला नको फुगा, मला बाबा पाहिजे. परत भाल्या म्हणाला, चल तुला लाडू घेऊन देतो. नको, मला बाबाच पाहिजे. भाल्या एक एक नव्या नव्या वस्तूची नावं घेऊ लागला, पण पोरानं एकच ठेका धरला, मला बाबाच पाहिजे. दुपारी बाबाच्या माराने सुजलेला गाल, भिंगरी, फुगा, चिक्की, गुळदाण्याचे लाडू. पाच मिनिटापूर्वी हव्या असलेल्या सगळ्या गोष्टी त्या चार वर्षाच्या पोराला एका क्षणात नकोशा झाल्या. आपला बाबा हरवला ह्या जाणीवेनं पोर व्याकुळ होऊ लागलं. हमसून हमसून रडू लागलं. भाल्याला काही सुचेना. जन्याला शिव्या घालत तो जागच्या जागी उभा राहिला. एवढ्यात कुठून तरी घामाघूम झालेला भेदरलेला जन्या गर्दीतून नेमका भाल्याच्या समोर येऊन उभा राहिला. भाल्या बरोबर उभं असलेलं आपलं रडणारं पोर बघून मटकन खालीच बसला. पोराने भाल्याचा हात सोडला आणि जन्याच्या गळ्यात जाऊन पडला. जन्या कसा बसा उभा राहिला. जन्याला शिव्या घालत भाल्या म्हणाला, जावा आता घराला.
आणि आपल्या बारक्याचा हात धरून निघून गेला. जन्या आता भानावर आला होता. घट्ट गळामिठी घातलेल्या पोराला परत परत विचारत होता, काय घेतो बाबा? चक्री, फुगा, पिपाणी, लाडू. जन्याच्या खिशात दहा रुपयाची नोट अजूनही तशीच होती. पोरगं म्हणत होतं, नको मला काय बी नको. आणि बापाच्या गळ्याभोवतीची मिठी घट्ट घट्ट करत होतं. जन्या त्याच्या डोक्यावरून हात फिरवत परत परत विचारत होता, काय पाहिजे सांग बाबा. पोर म्हणालं, घराला जाऊया. अंधार दाटू लागला होता. जत्रेतल्या दुकानातले पेट्रोमॅक्सचे दिवे उजळू लागले होते. जन्या आपल्या चार वर्षाच्या काटकुळ्या पोराला थोपटत थोपटत घरच्या रस्त्याला लागला होता. जत्रेचा गलका मागे पडला होता. दोघंही रिकाम्या हाती पण हवं ते मिळाल्याच्या समाधानात उपाशीपोटी घरी परतत होते.